दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
वळसंग पोलिसांकडे दाखल जबरी चोरीचा गुन्हा सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या कामगिरीत उघडीस आला. या गुन्ह्यामध्ये तपास पथकानं पुणे नाका स्मशानभूमीजवळ थांबलेल्या तिघांना ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी करता त्या त्रिकुटानं गुन्ह्याची कबुली दिल्यावर पोलिसांनी या तिघांना गजाआड केलं. त्यांच्या ताब्यातून चोरीला गेलेल्या मालासह गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकलीसह 61,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. 4 जुलै रोजी दुपारच्या सुमारास सिद्धेश्वर कारखान्याजवळून होटगी गावाकडे चालत निघालेल्या तरुणाला लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं अनोळखी इसमानं सोडतो चला असं म्हटलं. मोटरसायकलवर बसल्यानंतर त्यानं होटगी येथे सोडण्यास सांगितलं असता त्यावेळी दुसऱ्या एका मोटरसायकलवर आलेल्या दोघांसह तिघांनी मिळून त्याला होटगी येथील साईबाबा मंदिराच्या पाठीमागं तलावाजवळील शेतामध्ये नेऊन तिघांनी मिळून तेथे शिवीगाळ करून त्याच्या अंगावरील कपडे उतरवून बेल्ट आणि काठीनं मारहाण केली. यावेळी त्याच्या जवळ असलेल्या गळ्यातील देवाचे सोन्याचे पदक, स्मार्ट वॉच, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा 29,600 रुपयांचा ऐवज आणि मोबाईल फोन पे नंबर घेऊन त्यावरून 7,900 रुपये असा एकूण 37,300 रुपये किमतीचा ऐवज जबरीनं काढून घेतला. याबाबत हेमाराम केहराराम जाट, वय 18 वर्ष, राहणार सायंटा, तालुका बाडमेर, राज्य राजस्थान याच्या फिर्यादीनुसार वळसंग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी सेटलमेंट कॉलनी सोलापूर येथे राहणारे रावण गायकवाड, विकी गायकवाड आणि त्यांच्या आणखी एका साथीदारानं हा गुन्हा मिळून केल्याची माहिती मिळाली. यावर कसून चौकशी केली असता तिघांनी हा गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्यांच्याकडून 61,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यमावार, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगल्ले यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, ख्वाजा मुजावर, मल्लप्पा सुरवसे, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, पोलीस हवालदार धनाजी गाडे, मोहन मनसावाले, धनराज गायकवाड, दरेप्पा होनमुटे, प्रसाद मांढरे, महिला अंमलदार सुनंदा झळके, चालक समीर शेख यांनी बजावली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.